श्री स्वामी समर्थ ज्या महिला सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेमध्ये तुळशीला दिवा लावतात त्या सर्व महिलांनी हा व्हिडिओ अतिशय लक्ष देऊन ऐका कारण योग्य माहिती तुम्हाला नसल्यामुळे होणारी ही चूक तुमचे संपूर्ण घर बर्बाद करू शकते यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी दुःख दारिद्र्य येते आपल्या अडचणीमध्ये सतत वाढ होते त्या कमी होण्याचे काही नाव घेतच नाहीत घरातील सदस्य अकाली मरण पावणे यासारख्या अतिशय अप्रिय म्हणजे अशुभ घटनासुद्धा यामुळे घडू शकतात आज मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती काही साधारण माहिती नाही आहे या गोष्टी खरं तर अशा सर्व जणांना माहिती असल्या पाहिजेत की जे लोक नित्यनियमाने तुळशीची पूजा करतात तुळशीला साक्षात देवी मानतात कारण तुळशीची पूजा ही एक केवळ साधी पूजा नसते तर ते एक महान असे धार्मिक रहस्य आहे ज्याचा उल्लेख गरुड पुराणामध्ये सुद्धा केला गेलेला आहे गरुड पुराण हा अत्यंत महान असा ग्रंथ आहे आणि त्यामध्ये प्रत्येक गोष्ट अतिशय बारकाईने समजावून सांगितलेली आहे आणि ती जर आपण सर्वांनी नीट समजून घेतली तर आपल्याला त्याबाबत कोणतीही शंका राहणार नाही आणि त्यात गोष्ट जर तुळशीची असेल तर ही एक दैवी वनस्पती असून माता लक्ष्मीचेच एक रूप आहे आपण जेव्हा दररोज सकाळी तुळशीला पाणी घालतो संध्याकाळी तिच्याजवळ दिवा लावतो तर या गोष्टी आपल्यासाठी जणू काही स्वर्गाच्या दरवाजाच उघडावा इतक्या पुण्यकारक आहेत या गोष्टी करताना काही नियम पाळणे फार आवश्यक आहे पण खूप म कमी म्हणजे अगदी बोटावर मोजता येईल इतक्या जणांना याबद्दल माहिती आहे जर याबाबत आपल्याला व्यवस्थित माहिती असेल तर आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच अपेक्षित असे बदल घडतात तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट्समध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा तुळशीची नित्यनिमाने पूजा करावी तिला पाणी घालावे तिच्या भोवती रांगोळी काढावी संध्याकाळी तुळशीखाली तुपाचा एक दिवा किंवा पंती लावावी यामुळे आपल्याला पुण्यमितं घरामध्ये सुख शांती येते लक्ष्मी नांदते अखंड सौभाग्य लाभतं हे सगळेच जण सांगत असतात त्याचबरोबर एकादशी किंवा रविवार असता तुळशीला स्पर्श करू नये तिला पाणी घालू नये या नियमांबद्दलसुद्धा आपल्याला आता सर्वांनाच माहिती होत आहे पण बघा तुळशीची पूजा करताना कोणत्या चुका करणं टाळायला पाहिजे याबाबत तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलेलं अजिबात नसेल कारण तुळशी पूजनामध्ये करत असलेल्या याच चुकांमुळे हा दिवा आपल्या आयुष्यामध्ये अंधार देखील आणू शकतो तेव्हा सर्वांनी सावधान बऱ्याच वेळा आपल्या हातून कळत न कळत काही अशा चुका घडतात ज्यामुळे आपण खरोखरच पापाचे भागीदार ठरतो आपलं आपल्यालाच कळत नसतं की आपण नेमकं कुठे चुकतोय आपल्या घरातून यामुळे सुख शांती हरवते नकारात्मक ऊर्जेचा वावर वाढतो पैसा पुरत नाही काय करावं ते सुचत नाही कारण आपल्या घरी असणारी तुळस काही एखादं साधं झाड नाहीये तर तिच्यामध्ये देवी लक्ष्मी वास करते म्हणूनच तर हरिंना म्हणजे लक्ष्मीपती नारायणांना ती अतिप्रिय आहे तिच्यापासूनच आपल्या घराच्या सुखाची दारं उघडतात बघा प्रत्येक घरची तुळस ही काहीतरी सांगत असते वेगवेगळे संकेत देत असते कारण ती घराचा आत्मा असते तिला सगळंच काही ठाऊक असतं म्हणूनच पूर्वीच्या काळातल्या स्त्रिया या कुठे माहेरी जाताना किंवा दोन दिवस घर बंद करून जाताना आपलं जे काही असेल ते तुळशीला सांगून जायच्या किंवा पूर्वीच्या काळी फोन वगैरे काही सुविधा नव्हत्या तर घरातल्या महिलांना समजा बोलायला कोणी नसेल आपल्या भावना आपण कुणाला सांगाव्या हे जर म्हणजे घरात एखादी दुसरी स्त्रीच नसेल तर या महिला आपल्या घरातल्या ज्या काही भावना असायच्या दुःख सुख जे काही असेल ते सगळं या घराच्या अंगणात असणाऱ्या तुळशीला सांगायच्या यावरून तुमच्या नक्कीच लक्षात येईल किंवा मी तुम्हाला सांगितलंय ते तुम्हाला नक्कीच पटेल की तुळस आपल्या घराचा आत्मा असते सर्व लोक आपापल्या घरी तुळस लावतात मग कोणी बाल्कनीत लावतं कोणी अंगणात लावतं कोणी बागेत लावतं किंवा कोणी आपल्याला जशी जागा मिळेल त्या पद्धतीने लावत असतं पण तुळस लावण्यासाठी तुम्हाला स्वच्छ जागा निवडावी लागेल प्लॅस्टिक ऐवजी मातीची अथवा चिनी मातीची कुंडी वापरावी लागेल ज्यांनी कोणी प्लॅस्टिकच्या बादलीमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या कुंडीमध्ये तुळस लावलेली असेल तर त्यांनी ती त्वरित काढून घ्या मातीचीच कुंडी तुम्हाला आणावी लागेल किंवा मातीचं भांडं हेच तुळस लावण्यासाठी योग्य आहे पूजेकरता पूजा करणाऱ्याचे तोंड हे पूर्व किंवा पश्चिम दिशेला यावे या पद्धतीने तुळस ठेवली पाहिजे त्याचबरोबर तुळशीजवळ सांडपाण्याचे पाईप किंवा नाली नसावी चपला बूट सँडल यासारखी कोणत्याही प्रकारची पादत्राणे तिथे काढू नयेत तुळशीला उष्टे पाणी घालू नये तसेच तुळशीच्या वृंदावनावर कोणतेच कपडे अजिबात वाळत घालू नये बऱ्याच घरी सवय असते की देवांना स्नान घातलं की देवाखालचं जे आसन असतात किंवा देवाचे जे पुसण्याचे कपडे असतात ते तुळशीच्या कुंडीवर किंवा तुळशी वृंदावन मोठं असेल तर तिथेच वाळत घालून देतात ही सर्वात मोठी चूक आहे त्याचबरोबर देवांना स्नान घातलेलं पाणीसुद्धा तुळशीला अजिबात घालायचं नाही ते अशा ठिकाणी टाकायचं की जिथे कोणी ओलंडायला जाणार नाही किंवा तुळशी व्यतिरिक्त आपल्या घरी जी झाडं असतात जी आपण देवपूजेमध्ये खास करून वापरत नाहीत म्हणजे काही झाडं ही दैवी झाडं म्हणून समजली जातात तुळशीप्रमाणे शमी असेल किंवा अजून ज्या वनस्पती असतात तर त्यांना दैवी महत्त्व आहे अशाही काही वनस्पती आपल्या घरी लावलेल्या असतात की त्या दैवी वनस्पती म्हणून आपण लावतो त्यांची बरोबर एक विशिष्ट काही तिथी असेल तर पूजाही करतो तर अशा वनस्पती सोडून जी काही साधी झाडं आहेत मग ती फुलझाडं असू शकतात फळझाडं असू शकतात तर त्यांना आपण हे पूजेमधलं देवांना स्नान घातलेलं पाणी घालू शकतो तुळस ही स्वतः देवी आहे आणि देवी लक्ष्मी ती आहे म्हणून देवांना स्नान घातलेलं पाणी किंवा बऱ्याच वेळा आपण मंगल कलशातील पाणी सुद्धा बदलतो तर हे पाणी तुळशीला घालण्याची चूक अजिबात करायची नाही तुळशीच्या वृंदावनावर आपल्याला लहान मुलांचे कपडे सुद्धा वाळत घालायचं नाहीये तुळशीमध्ये दिवा लावायचा असेल तर तो सायंकाळी सूर्य मावळ्याबरोबर लगेच लावावा खूप जास्त उशीर करू नये कारण तुळशीपासूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह चालू होतो घरची तुळस समजा वारंवार सुकत असेल तर ते सुद्धा चांगले लक्षण नाही यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये जे काही छोटे मोठे उपाय सांगितलेले आहेत ते नक्की करत जा जसे की ज्यांच्या घरची तुळस सतत सुकते सडते तिच्यावर रोग पडतो अशांनी तुळशीमध्ये दिवा लावताना त्या दिव्यामध्ये हळद टाकावी फुलवात किंवा दुहेरी वातची काही तुम्ही त्या दिव्यामध्ये लावाल तर शक्यतो दुहेरी वात लावल्यान लावल्यावरच आपल्याला दिशा पाहण्याची गरज नसते तर ज्या वेळेस तुम्ही तुळशीमध्ये दुहेरी वातीचा दिवा लावाल तर त्या वातीची दिशा उत्तर दिशा येईल अशा पद्धतीने आपल्याला तो दिवा लावायचा आहे तुळशीमध्ये लावण्याचा दिवा हा खास करून मातीचाच असावा मातीची पंथी वापरणे सर्वोत्तम मानले जाते तुळस लावण्यासाठी गुरुवार शुक्रवार तसेच एकादशी पौर्णिमा अष्टमी या तिथी अत्यंत शुभ मानल्या जातात ज्या घरी दरवर्षी कार्तिक महिन्यामध्ये तुळशीचा विवाह करण्यात येतो त्या घरामध्ये सदैव मंगल घडते संतती संपत्ती सौग्य आयुराग्य कसलीच कमी पडत नाही एक चूक जी आहे ती महिलांकडून घडतेच बघा काही वेळा आपल्या घरची तुळस ही पार वाळून गेलेली असते पण आता नवीन तुळशीचे रोप आणून लावू मंग लावू असं करता करता ती आनेपर्यंत आपण त्या वाळलेल्या तुळशीचीच पूजा करत राहतो तिलाच पाणी घालत राहतो तर हे खूप चुकीचं आहे यामुळे आपल्या घराला पितृदोष लागतो विविध गंभीर दोषांपैकी पितृदोष एक आहे ज्यामुळे घरातल्या लग्नजोग्या मुलामुलींची लग्न जमत नाहीत घरात कलह होतात संतती सुख लाभत नाही देवाच्या कोपाइतकाच पितृदोष सुद्धा तेवढ्याच गंभीरतेने घेतला जातो तर त्यानुसार आपल्या हातून या लहान मोठ्या चुका घडणारच नाही किंवा आपण त्या घडू देऊ नये इतकी खबरदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे तुळशीमध्ये शालीग्राम नक्की ठेवा खास करून गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुळशीमध्ये शालिग्राम स्थापित करू शकता कारण शालिग्राम म्हणजे तुळशीचे पती आणि भगवान विष्णूचेच ते एक अनोखे रूप आहे शालीग्राम शिवाय तुळशी अपूर्ण आहे तेव्हा नक्की एवढा बदल करा आपण ज्या तुळशीची पूजा करतो तर त्या तुळशीमध्ये एक शालिग्राम नक्की ठेवा एकापेक्षा जास्त सा शालीग्राम आपल्याला आपल्या तुळशीमध्ये ठेवता येणार नाही खास करून गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुळशीमध्ये शालीग्राम स्थापित करू शकता जिथे लक्ष्मी तिथे नारायण असतात असे आपले धर्मशास्त्र आपल्याला सांगते तर आपण का फक्त तुळसच लावायची शालीग्राम देखील तुळशीमध्ये ठेवायलाच पाहिजे म्हणजे आपली तुळशी माता पूर्ण रूप घेईल दुसरी गोष्ट शिवलिंग जर तुम्ही तुळशीमध्ये ठेवत असाल तर ती फार मोठी चूक आहे त्वरित तिथून शिवलिंग काढून घ्या आपल्या देवघरामध्ये आपण ते स्थापन करा किंवा देवघरामध्ये शिवलिंग तुमच्या इथे ठेवत नसतील कुळाचारानुसार किंवा अजून काही परंपरा तुम्ही पाळत असाल तर हे शिवलिंग तुम्ही विसर्जित देखील करू शकता वैकुंठ चतुर्दशी म्हणजे हरिहर भेट या एकमेव दिवसाव्यतिरिक्त शिवशंभूंना तुळस वाहने वर्ज मानतात तर शिवलिंग तुळशीमध्ये ठेवणे ही किती मोठी चूक आपण करतोय हे तुमच्या नक्कीच लक्षात येईल बघा ज्याप्रमाणे आपण आपली नखे वाढली की ती कापतो काढून टाकतो त्याप्रमाणे वेळच्या वेळी तुळशीला येणाऱ्या मंजिरी देखील अलगत तोडून घेत जा त्यासाठी आपल्या हाताची नखं न लावता बोटांनी अलगत त्या मंजरी तोडत जा कात्री किंवा धारदार वस्तू मंजिरी तोरण्यासाठी वापरू नका तुळशीच्या मंजिरी जर तुम्ही वेळच्या वेळी काढत गेलात तर तुमची तुळस जास्त काळ टिकेल ती वाळणार नाही किंवा तिची पानं अगदी बारीक पडणार नाही जेव्हा आपण जास्त काळ तुळशीवर मंजिरी ठेवतो त्यावेळेस मग अशा गोष्टी घडतात आणि आपली तुळस लवकर वाळून जाते तुळशीजवळ जा साफसफाई स्वच्छता कायम असावी याचे विशेष ध्यान ठेवा कारण गोमूत्रानंतर या धर्तीवर अजून काय पवित्र आहे हे तुम्ही विचाराल तर ती आपल्या प्रत्येकाच्या घरी डौलाने भरत असणारी तुळशी माता है, तीचा स्वच्चा स्वच्चा आहे तिच्यापासून आपल्या सर्वांना स्वच्छ असा ऑक्सिजन मिळतो आणि हरींना ती विशेष प्रिय याच कारणामुळे आहे आणि म्हणूनच ते तिला आपल्या गळामध्ये तुळशी मायेच्या रूपामध्ये धारण करतात यामुळे महिलांनो या, या पवित्र माय माऊली तुळशीजवळ सायंकाळी प्रदोष काळामध्ये एक पंक्ती अवश्य प्रज्वलित करून ठेवत जा सुतक मासिक धर्म या काळामध्ये ही गोष्ट आपल्याला टाळायची आहे बाकी सर्व दिवशी आठवणीने करायची आहे तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्यातला अज्ञानरूपी अंधकार दूर होतो व ज्ञानाचा प्रकाश मिळत राहतो घरातल्या प्रत्येकाला कामामध्ये यश मिळते उत्तम आरोग्य लाभते घराला लागलेले सर्व ग्रह दोष नष्ट होतात आणि हे काम जरी घरातील महिला करत असली तरी याचा फायदा तिच्यासह घरातील सर्वांना होतं याचंच कारण म्हणजे स्त्री अर्थात घरातील बाई घरची लक्ष्मी आहे जशी तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही तशी बाईशिवाय घराला शोभा गर नाही घराला घरपण येतं ते आपल्या घरात असणाऱ्या आजी आई काकू ताई वहिनी इत्यादी सर्व भूमिका अगदी चोखपणे निभवणाऱ्या लक्ष्मीरूपी महिलेमुळेच ती घर सजवते अंगण स्वच्छ ठेवते घरातली सर्व कामं आवरते सगळ्यांचं ती ध्यान ठेवते म्हणून सगळ्यांची काळजी घेते ती एकटी तुळशीला पुजते पण सुख मात्र अख्ख्या घरासाठी मागते म्हणून तुळशी माता घरातील स्त्रियांना अखंड सौभाग्याचे वरदान देते तर तुम्हाला हा व्हिडिओ ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त